नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. प्रेमाची गोष्टच्या 2 फेब्रुवारीच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, सावनीने आता ॲग्रीमेंटवरती लिहिल्याप्रमाणे सागर आणि मुक्ताला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आहे. ती म्हणते की ह्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलेल्या गोष्टी म्हणजेच आदित्यची कस्टडी तुम्हाला मिळण्याच्या बदल्यात आता याच्यापुढे सई माझ्याकडे राहील. तेव्हा आता ते सईचा हात खेचूनच तिला घेऊन जात असते. सई मात्र रडायला लागते, तर मुक्ताचा जीव कासावीस होत असतो, सागरचा सुद्धा. तेव्हा आता सईला आता सावनीच्या दावणीतून सुटण्यासाठी सई आता सावनीच्या हाताला चावते आणि धावतच मुक्ताकडे यायला लागते. आल्याबरोबर ती मुक्ताला घट्ट मिठी मारते. तेव्हा मुक्ता खूपच खुश होते आणि म्हणते की ह्या एवढ्या एवढ्या कागदाच्या तुकड्यापुढे माझ्या ह्या लेकराची किंमत तुला काय कळणार आहे? तेव्हा सई आणि आदित्य दोघंही माझ्याकडेच राहतील असं ठामपणे सांगून सावनीचं तोंड बंद केले. असं जबरदस्त ट्विस्ट रविवारच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.